नमस्कार, Jalgaon Garjana live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्रातील एकही मराठी शाळा किंवा कुठलीही शाळा आम्ही बंद होऊ देणार नाहीत. तसेच पवित्र पोर्टलच्या विरोधात आम्ही नाही. पवित्र पोर्टल हे जास्त चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करावी एवढी आमची मागणी आहे, असं खासदार सुप्रियाताई सुळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्राच्या शिक्षण संस्थेने अनेक वर्ष अतिशय उत्तम काम अनेक गाववाडी वस्ती जिल्हा तालुक्यापर्यंत नेण्याचं अतिशय उत्तम काम केलं. त्यांच्या अनेक वर्षाच्या काही मागण्या आहेत ज्या महाराष्ट्र सरकारकडून पूर्ण होत नाही आहेत. त्यांना अनुदान आणि महागाई भत्ता आणि अनेक सोयी आहेत. कारण का ह्या शाळा जेव्हा दिल्या गेल्या तेव्हा अनुदानच म्हणून दिल्या गेल्या. तुकड्या काढण्यामध्ये अडचण आहे. मराठी शाळा बंद होत आहेत. कालच अनेक वर्तमानपत्रात आणि चॅनल्सवर बातमी आली की मराठी शाळा बंद होत आहेत. 20 मुलं असतील तर शाळा बंद करायची का अशी चर्चा कानावर येते. अतिशय दुर्दैवी आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते आणि महाराष्ट्रातली एकही मराठी शाळा किंवा कुठलीही शाळा आम्ही बंद होऊ देणार नाही. आम्ही पवित्र पोर्टलच्या विरोधात नाही. आमचं म्हणणं आहे की पवित्र पोर्टलनी फ्लेक्सिबिलिटी दाखवावी, त्याच्यात सुधारणा आणावी, हीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि सरकारने आम्हाला सहकार्य करावं, कारण का पवित्र पोर्टल आत्ता जे सरकारने केलेलं आहे ते संस्थांना योग्य नाही आहे आणि त्याचा डेटाही आम्ही दाखवलेला आहे. त्याच्यामुळे पवित्र पोर्टलच्या विरोधात आम्ही नाही. पवित्र पोर्टल हे जास्त चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करावी एवढी आमची मागणी आहे.